नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिशादर्शक यंत्रणेत स्वयंपूर्णता देणाऱ्या सातव्या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. दुष्काळ निवारणासाठी दीर्घकालीन आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागातल्या पाणी स्थितीचा अभ्यास करणार. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून लोकसभेत पुन्हा गदारोळ. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढच्या आठवड्यात सुनावणी. MBBS आणि BDS प्रवेशासाठी येत्या शैक्षणिक वर्षाकरता 2 टप्प्यात नीट परीक्षा घ्यायला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. आणि राज्यात उन्हाची काहिली वाढली, नागरिक त्रस्त. पाहूया सविस्तर वृत्त. भारताच्या दिशादर्शक उपग्रह मालिकेतल्या IRNSS 1G या उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वी प्रक्षेपण झालं. या मालिकेतला हा सातवा आणि शेवटचा उपग्रह आहे. ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक PSLV-C 33 द्वारे आज हा उपग्रह अंतराळात झेपावला. IRNSS 1G या उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे दिशादर्शक उपग्रहांची मालिका पूर्ण होऊन या क्षेत्रात भारताचा स्वतःचा ठसा उमटणार आहे. या मालिकेतील 6 उपग्रह यापूर्वीच आपल्या कक्षेत यशस्वीपणे स्थिरावले असून ते कार्यरत झाले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आजच्या यशाबद्दल शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. दिशादर्शक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःची दिशादर्शक यंत्रणा असलेल्या देशांच्या यादीत भारतानं स्थान मिळवलं असून देशाच्या अंतराळ कार्यक्रमातला हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उपग्रहाच्या सुरळीत प्रक्षेपणानं अंतराळ क्षेत्रातल्या भारताच्या क्षमतांचं दर्शन घडवल्याचं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे.
अन्य देशों की व्यवस्थाओं पर निर्भर थे, आज हम आत्मनिर्भर बने हैं. टेक्नोलॉजी मनुष्य के जीवन में किस प्रकार से उपकारक हो सकती है, और भारत का स्पेस टेक्नोलॉजी के क्षेत्र में पदार्पण भारत के सामान्य मानवी की जिंदगी में बदलाव के लिए, व्यवस्थाओं में सुधार के लिए, सुगमता के लिए एक बहुत बड़ी अहम भूमिका अदा कर रहा है।
दुष्काळावर मात करण्यासाठी संभाव्य उपाययोजनांचा दीर्घकालीन आराखडा तयार करण्यासाठी केंद्रीय पथक देशातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या पाण्याच्या स्थितीचा अभ्यास करणार आहे. केंद्रीय जल आयोग आणि केंद्रीय भूजल मंडळाच्या पथकांकडे दुष्काळी परिस्थितीसाठी कारणीभूत ठरणाऱ्या बाबींचं विश्लेषण आणि जलसंसाधन व्यवस्थापनाच्या आव्हानांचं विश्लेषण करण्याचं काम सोपवण्यात आलं आहे. जलपुनर्भरण, जलसंधारणाच्या उपाययोजना हे पथक सुचवणार आहे. संभाव्य पर्यायांचा दीर्घकालीन कृती आराखडाही पथक तयार करणार असून 15 दिवसात आपला अहवाल केंद्रीय भूजल मंडळ आणि केंद्रीय जल आयोगाला सादर करणार आहे. त्यानंतर या मंडळांचे अध्यक्ष आपल्या टिप्पणींसह अहवाल जलसंसाधन मंत्रालयाला सादर करतील. या जून अखेरपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील अशी माहिती सरकारी पत्रकात आज देण्यात आली. राज्यांशी सल्लामसलत करून तसंच जलस्रोत निर्देशांकांच्या आधारावर तपासणीसाठीच्या भागांची निवड आता करण्यात येणार आहे. ऑगस्टा हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणावरून आज लोकसभेत पुन्हा एकदा गदारोळ झाला. शून्य प्रहारात भाजपाच्या मीनाक्षी लेखी यांनी हा मुद्दा चर्चेत आणला. या प्रकरणात प्रसारमाध्यमांना ख्रिश्चन मायकल या दलालामार्फत लाच देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. त्यावर काँग्रेसनं आक्षेप घेत निषेध नोंदवला. गदारोळ झाल्यानं अखेर अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी भोजनाच्या सुटीपर्यंत कामकाज तहकूब केलं. ब्रिटनमधून सुप्रसिद्ध कोहिनूर हिरा भारतात परत आणावा अशी मागणी बीजू जनता दलाच्या सदस्यांनी केली आणि इतर पक्षाच्या अनेक सदस्यांनी ती उचलून धरली. जाहिरातींमध्ये उत्पादनांविषयी करण्यात आलेल्या अवास्तव दाव्यांकडे दुर्लक्ष करून त्या जाहिरातींच्या प्रसारणात काम करणाऱ्या प्रसिद्ध व्यक्तींना दोषी धरण्याबाबत कायदा करण्यात यावा हा मुद्दा राज्यसभेत आज चर्चेला आला. अशा फसव्या जाहिरातींमुळे ग्राहकांची फसवणूक होते, त्यामुळे याबाबत विशेष कायदा करणं आवश्यक असल्याचं समाजवादी पक्षाचे सदस्य नरेश अग्रवाल यांनी स्पष्ट केलं. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी कंत्राट प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासह राजकीय नेत्यांविरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल करावा अशी विनंती करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय पुढच्या आठवड्यात सुनावणी घेणार आहे. आज सकाळी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. ही तातडीची बाब असून त्यावर ताबडतोब सुनावणी घ्यावी अशी विनंती ॲडव्होकेट ML Sharma यांनी केली. त्यावेळी यावर पुढच्या आठवड्यात सुनावणी घेण्याचे निर्देश सरन्यायाधीश TS Thakur, न्यायमूर्ती R Bhanumati आणि UU ललित यांनी दिले आहेत.
वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमांच्या 2016-17 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी नीट राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा ही एकच सामायिक प्रवेश परीक्षा दोन टप्प्यात घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज संमती दिली. सुमारे 6.5 लाख विद्यार्थी परीक्षा देतील असा अंदाज आहे. केंद्र सरकार, CBSE आणि मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया यांनी सादर केलेल्या वेळापत्रकाला न्यायालयानं आज मान्यता दिली. त्यानुसार ऑल इंडिया प्री मेडिकल टेस्टला नीट 1 म्हणून ओळखण्यात येऊन ही परीक्षा 1 मे रोजी घेण्यात येईल. या परीक्षेसाठी न बसलेल्या उमेदवारांसाठी नीट 2 ही परीक्षा 24 जुलै रोजी घेण्यात येईल. या दोन्ही परीक्षांचा एकत्रित निकाल 17 ऑगस्टला जाहीर करण्यात येईल. त्यामुळे सप्टेंबर 30 पर्यंत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करता येईल. सर्व शासकीय महाविद्यालयं, अभिमत विद्यापीठं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना नीट परीक्षा लागू राहील. ज्या महाविद्यालयांनी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेतल्या आहेत अथवा घेण्याचं ठरवलं आहे त्या सर्व परीक्षा रद्दबातल होतील. नीट परीक्षा घ्यायला तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेशसह काही राज्यांनी विरोध दर्शवला होता. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश मिळावा म्हणून भूमाता ब्रिगेडचे अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज तिथं आंदोलन केलं. हाजी अली सबके लिए या घोषणा देत अनेक कार्यकर्त्यांसह त्या तिथं पोहोचल्या होत्या. आपण शांततापूर्ण पद्धतीनं आंदोलन करू असं आश्वासन त्यांनी दिलं असलं तरी खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. असमानतेविरुद्धचा आपला लढा असं चालू राहील आणि हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश मिळावा याकरता आपण तिथं वारंवार येऊन आंदोलन करू असं तृप्ती देसाई यांनी स्पष्ट केलं. शनी शिंगणापूर, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि त्र्यंबकेश्वरच्या मंदिरातल्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश मिळावा यासाठी तृप्ती देसाई यांनी याआधी आंदोलन केलं होतं. दरम्यान तृप्ती देसाई यांच्या आंदोलनाच्या विरोधात इतर काही संघटनांनीही हाजी अली इथं आंदोलन केलं. लातूरचे महापौर अख्तर शेख यांचं जात प्रमाणपत्र जात पडताळणी समितीनं अवैध ठरवलं आणि त्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं स्थगिती न दिल्यानं आज अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. महापौरांचा राजीनामा त्यांच्या पक्षाकडून आम्हाला मिळाला असून उद्या त्यावर नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल आणि तो मंजूर केला जाईल असं लातूर महापालिका आयुक्त सुधाकर तेलंग यांनी म्हटलं आहे. राज्यात सध्या भयानक दुष्काळी परिस्थिती आहे, पण चांगला पाऊस पडण्याचा अंदाज असल्यानं संकटाला संधी समजून शेती क्षेत्रात मोठा बदल घडवणं शक्य आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत राज्यस्तरीय खरीप हंगामाची पूर्वतयारी आणि नियोजनाची आढावा बैठक यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात झाली, त्यावेळी ते बोलत होते. हा बदल घडवून आणण्याकरता प्रशासकीय यंत्रणेने शेतकऱ्यांच्या बरोबरीनं निष्ठापूर्वक काम करेल आणि यंदाचा खरीप हंगाम यशस्वी करावा असंही मुख्यमंत्री म्हणाले. खरीप हंगामाबाबत राज्यातल्या सर्व जिल्ह्यांनी केलेल्या तयारीचा विस्तृत आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. गेल्या 1.5 वर्षात अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना शेतीसाठी विविध पातळ्यांवर राज्य सरकारनं उत्तम काम केलं असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की शेतीकरता 10 ते 12 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि मदत करण्यात आली आहे.
लातूरसारखीच किंबहुना त्यापेक्षा काहीशी अधिक पाणी टंचाई लातूर जिल्ह्यातल्या उदगीर आणि परिसरात असतानाही जिल्हा प्रशासनाचं लक्ष नसून या भागालाही रेल्वेनं पाणी पुरवठ्याची नागरिक मागणी करत आहे.
ज्याप्रमाणे लातूरला रेल्वेने पाणी दिला जातो, तिथे स्वच्छ पाणी दिला जातो आणि येथे आम्हाला घाण पाणी दिला जातो. आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लातूरप्रमाणे उदगीरला बी ट्रेनने पाणी द्यावा आणि स्वच्छ पाणी द्यावा, हे आमची विनंती आहे.
उदगीर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या देवर्जन प्रकल्पानं तळ गाठला असून गाळमिश्रित पाण्याचा पुरवठा केला जात आहे. प्रत्येक वॉर्डात टँकरनं पाणी पुरवठा केला जातो, मात्र ते पाणी गढूळ असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. रेल्वेनं पाणी आल्यास शुद्ध पाणी नळाद्वारे मिळेल असं स्थानिकांचं म्हणणं आहे. शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरावा करण्यात येत आहे, मात्र हाती फक्त घोषणाच लागल्याची तक्रार नगरपालिका पदाधिकारी करत आहेत. रेल्वेनं पाणी पुरवठ्याबाबत राज्य सरकार सकारात्मक पावलं उचलेल असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केला. शहरासाठी नव्यानं 30 विंधण विहिरी खोदणं, बनशेळकी तलावात चर खोदण्यासाठी परवानगी तसंच वांगदरी साठवण तलावातून 10 लाख लिटर पाण्याचा उपसा करण्याची परवानगी देण्यात आली आहे. रेल्वेनं पाणी पुरवठ्यासाठी संबंधितांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवल्याची माहिती जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी दिली आहे. महाराष्ट्र सध्या अभूतपूर्व दुष्काळाच्या झळांमध्ये होरपळत आहे. राज्यातल्या 2559 प्रकल्पांमध्ये केवळ 59% पाणीसाठा शिल्लक आहे. या पाणीटंचाईचा मुकाबला करण्यासाठी राज्य शासनानं कंबर कसली आहे.
होरपळणाऱ्या उन्हाच्या झळा, खालावत चाललेली भूजल पातळी आणि पाण्यासाठी वणवण. राज्याच्या अनेक भागात सध्या दिसणारं हे दृश्य. विशेषतः मराठवाड्यात पाणी टंचाईनं विक्राळ रूप धारण केलेलं दिसतं. मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या 814 प्रकल्पांमध्ये मिळून केवळ 3% पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यात सध्या 4356 टँकर्सद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतोय. यात कोकण विभागात 52, नाशिक विभागात 831, पुणे विभागात 303, औरंगाबाद विभागात 3032, अमरावती विभागात 131 तर नागपूर विभागात 7 टँकर्सनी पाणीपुरवठा करण्यात येतोय. लातूरला रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याबरोबरच पाणीपुरवठ्यासाठी 45 कोटी रुपयांची वेगळी योजनाही प्रस्तावित आहे. याशिवाय अटल अमृत योजनेतून 700 कोटी रुपयांची योजनाही प्रस्तावित आहे. अटल अमृत योजनेतूनच राज्यातल्या 43 शहरांना पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. शासनाचे प्रयत्न सुरू असले तरी आपणही पाणी बचत करून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी हातभार लावू शकतो. पाण्याचा प्रत्येक थेंब मौल्यवान आहे, तो जपूनच वापरला पाहिजे. हे भान कृतीत उतरलं तर दुष्काळाच्या बागुलबुवावर नक्कीच मात करता येईल.
राज्यातल्या पाणी टंचाईवर शासन करत असलेल्या उपाययोजनांविषयी माहिती देण्यासाठी राज्याचे पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. लोणीकर साहेब, 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. आपण राज्यातल्या दुष्काळाच्या झळा पाहिलेल्या आहेत. जे राज्य सरकारने माहिती दिली होती की धरणात 17% पाणीसाठा आहे, जो मागच्या वर्षी 29% पाणीसाठा होता. पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे. काय शासनाच्या उपाययोजना सुरू केल्यात?
मागील 3 वर्षामध्ये राज्यामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. 100 दिवस पडणारा पाऊस 100 तासावरती आलेला आहे. साहजिक पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं राज्यातल्या धरणातला पाणीसाठा कमी झालेला आहे. राज्य सरकारनं पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात टंचाई आराखडा तयार केलेला आहे. 700 कोटी रुपयाचा राज्याचा पाणी टंचाईचा आराखडा ग्रामीण भागासाठी राज्य सरकारनं केलेला आहे. 500 कोटी रुपये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे वितरित केलेले आहेत. 700 कोटी रुपयामध्ये विहीर खोल करणे, विहिरीमध्ये गाळ काढणे, बुडख्या घेणे, बोर घेणे, सोलार पंप बसवणे अशा प्रकारच्या 9 उपाययोजना करण्यासाठी राज्य सरकारनं 700 कोटी रुपयाचा आराखडा तयार केलेला आहे.
हो.
776 कोटीपैकी 500 कोटी रुपये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे वितरित केलेले आहेत आणि सर्व पातळीवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुरू आहे. राज्यामध्ये साधारणतः 4000 टँकर पिण्याच्या पाण्याचे सुरू आहेत आणि टँकरच्या माध्यमातून पाणी देणं, सोलार पंपाच्या माध्यमातून पाणी देणं, विंधन विहिरी घेऊन पाणी देणं, नदीतला धरणातला गाळ काढणं आणि त्याचे जे स्टोरेज आहेत विहिरीच्या बाजूनं जे काही पाणी विहिरीमध्ये व्हावं म्हणून अशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना राज्य सरकारनं केलेल्या आहेत.
पुरवठा, बरोबर. बरोबर बरोबर. आपण जसं म्हणालात की इथे 100 दिवस पडणारा पाऊस 100 तास पडला आणि मुळात गेल्या 50 वर्षात धरणातला गाळ काढणं किंवा अशा प्रकारची कामं झालीच नव्हती, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला तुटवडा जाणवतोय. केंद्रातल्या अनेक योजनाही होतात राज्याच्या. अटल अमृत योजना आहे की ज्याद्वारे आपल्याला राज्यभर, आता सध्या सगळ्यात बिकट प्रश्न जरी मराठवाड्यात असला तरी या अटल अमृत योजनेची व्याप्ती मोठी आहे. कशा प्रकारे आता आपण त्याचं हे करतोय सादरीकरण?
मोठ्या धरणामधला पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणावर कमी झाला, त्याचं कारण पाऊस कमी पडला. ज्या गावातल्या नद्या आहेत, खेड्यातल्या नद्या आहेत, ओढ्या आहेत, यामध्ये पाण्याचे स्टोरेज असायचे.
हो.
पोळ्याच्या दिवशी आपण त्याच्यामध्ये बैल पोहणी घालायचो.
हो.
त्या नद्या गाळानं भरलेल्या आहेत, ओढे गाळानं भरलेले आहेत, साठवण तलाव, लघु तलाव गाळानं भरलेले आहेत. आणि यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून यावर्षी जलयुक्त शिवार अभियान हाती घेण्यात आलं.
हो.
जलयुक्त शिवारासाठी राज्यभराच्या ज्या काही पोकलॅन मशीन आहेत, JCB machine आहेत, राज्य सरकारनं यावर्षी त्या मराठवाड्यात दिल्या.
हो.
त्याचं कारण असं आहे की मराठवाड्यात 500 फूट ते 1000 फुटापर्यंत पाणी नाही आहे.
हो.
मोठ्या धरणातले पाण्याचे साठे कमी झालेले आहेत. नद्या आणि ओढे आहेत ते गाळानं भरलेले आहेत. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून नद्या खोल करणं, त्यांची अँजिओप्लास्टी करणं, ओढ्यातला गाळ काढणं, तलावातला गाळ काढणं आणि नवीन स्टोरेज निर्माण करणं अशा प्रकारचं जलयुक्त शिवाराचं काम राज्यामध्ये सुरू आहे.
बरोबर.
आपण विचारलं अटल अमृत योजना, केंद्र सरकारच्या वतीनं माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं अटल अमृत योजना या देशामध्ये आणलेली आहे.
हो.
राज्यातल्या 43 मोठी शहरं आहेत ज्यांची लोकसंख्या 1 लाखापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
अशा शहरांमध्ये केंद्र सरकारच्या निधीतून अटल अमृत योजनेच्या माध्यमातून शहरांना पाणी पुरवठा करणं, भूमिगत गटार बांधणं, जलनिसारण, मलनिसारण आणि रस्ते अशा प्रकारची ही कामं केंद्र सरकारच्या अटल अमृत योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारनं घेण्याचं ठरवलेलं आहे आणि आपल्या राज्यातली 43 मोठी शहरं अटल अमृत योजनेमध्ये घेतलेली आहेत.
बरोबर. हो. लोणीकर साहेब, आपण म्हणाला की जिथे मराठवाड्यात 900-900 फुटावर पण पाणी येणे 1100 फुटापर्यंत जातोय, पण आपण मग 200 फूटपेक्षा खोल विहीर खणण्यावर बंदी का घातली, त्यामागे काय कारण होतं?
याचं कारण असं आहे की राज्यामध्ये जो पाऊस पडतो आणि पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि जे पावसाचं पाणी पडतं हे पाणी एकतर आंध्र आणि तेलंगणामध्ये वाहून जातं. नंबर 2, प्रचंड उपसा आहे राज्यामध्ये.
हो.
जे पाण्याचा उपसा आहे तो सर्वात जास्त उपसा मराठवाड्यामध्ये आहे. पडलेल्या पावसाचं पाणी जे आहे ते भूगर्भामध्ये जे साचतं पाणी त्याच्यातलं 80% पाणी उपसा होतोय मराठवाड्यात.
बरोबर.
विदर्भ आणि कोकणामध्ये साधारणतः 20 ते 22%च उपसा आहे. जे अतिशोषित पाणलोट आहेत जिथं 1000 फूट, 500 फूट, 700 फूट पाणी नाही, अशा 13 जिल्ह्यांमध्ये आम्ही 200 फुटापेक्षा खोल बोर घेऊ नये अशा प्रकारचा कायदा आणलेला आहे.
हां.
आणि 200 फुटापेक्षा जास्त पाणी उपसा केला तर अशा ठिकाणी ज्या गाडी मालक आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल, त्या गाडीचं लायसन रद्द होईल, ड्रायव्हरचं लायसन रद्द होईल आणि यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतील.
कारवाई होईल.
याच्या महाराष्ट्रात कार्यशाळा घेण्यात आल्या विभागनिहाय. कार्यशाळेमध्ये जिल्हाधिकारी आहेत, SDM आहेत, जिल्हा परिषदचे CO आहेत, BDO आहेत, यांची प्रशिक्षण घेण्यात आलं आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून याचा सगळा प्लान तयार झालेला आहे.
बरोबर.
200 फुटाच्या वरती होल बोर घेता येणार नाहीत, अशा प्रकारचा कायदा आपण राज्यामध्ये आणतोय.
हो. यावेळी राज्यात जो दुष्काळ परिस्थिती त्याचं सगळ्यात मोठं जे गांभीर्य होतं की लातूरसारख्या ठिकाणी जर पिण्याच्या पाण्याचा सुद्धा हे प्रश्न निर्माण झाला आणि रेल्वेने आपण टँकरद्वारे जलराणीद्वारे आपण पाणी पुरवठा केला, पण तीच हे उदगीरसारख्या तिथेही तितकीच परिस्थिती आत्ता आपण आपल्या बातम्यातही पाहिलं की उदगीरकरांची सुद्धा मागणी आहे रेल्वेने पाणी पुरवठा हवा. आपला परतूर तालुक्यात आहे जालनामध्ये कशा प्रकारे तिथे सुद्धा रेल्वेने पाणी पुरवठा करण्याविषयी आपण काही केंद्राला लिहिणार आहात का, काही योजना आहेत का?
लातूर जिल्ह्यामध्ये ऊसाचा हायेस्ट गाळप झालेला आहे. दुष्काळ टंचाई असताना राज्यात लातूरमध्ये एवढं पाण्याची टंचाई असताना हायेस्ट ऊसाचं गाळप झालेलं आहे. शेवटी ऊसासारखं पीक शेतकऱ्यांना पैसे देणारं पीक आहे, हे पीक घेतलं पाहिजे. परंतु ऊस लागवड करत असताना साखर कारखान्यांना सरकार बंधन घालणार आहे की पूर्णपणे 100% ठिबकनंच ऊसाचं पीक घ्यावं.
बरोबर.
कमी पाण्यामध्ये ऊसाचं पीक घेतलं जाऊ शकतं. केळीसारखं पीक आहे, ऊसासारखं पीक आहे, मोसंबीसारखं पीक आहे की ज्याला जास्त पाणी लागतं अशी पिकं घेताना ते ठिबकवर घ्यावं लागतील आणि पाण्याचा काटकसरीनं वापर करावा लागेल.
बरोबर. वापर करावा.
लातूरला पाण्याची टंचाई आज नाहीये, गेली 20-25 वर्ष मी राजकारणात आहे. लातूरला 40 दिवसाला एकदा पाणी यायचं. मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचं शहर म्हणून लातूर आणि जालना दोन नावं घेतली जातात.
हो.
40 दिवसाला एकदा पाणी यायचं. मराठवाड्यामध्ये 4 मुख्यमंत्री होऊन गेले, मग लातूरला पिण्याच्या पाण्याची जी काही व्यवस्था होणं अपेक्षित होते ती झाली नाही. आम्ही लातूरला 700 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे, त्याचा आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. 700 कोटी खर्च करून एकदाचा लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघणार आहे.
सुट.
अटल अमृत योजनेतून आम्ही लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा संपवणार आहे. आत्ता जी टंचाई आहे तर टंचाईसाठी खास बाब म्हणून महाराष्ट्राच्या महानगरपालिकेमध्ये आपण टंचाईचा पैसा देत नाही. महानगरपालिका स्वतःच्या उत्पन्नातून टंचाई निवारण करते, परंतु आम्ही लातूर आणि परभणी हे दोन शहरातल्या ज्या काही महानगरपालिका आहेत या खास बाब म्हणून घेतलेल्या आहेत.
बरोबर.
5 कोटी रुपये लातूरच्या टंचाईसाठी दिलेले आहेत. लातूर शहरातल्या जलकुंभापर्यंत विहिरीपर्यंत पाणी आणण्यासाठी 65 टँकर चालू आहेत.
बरोबर.
70 टँकरच्या माध्यमातून प्रत्येक वार्डाला 2 टँकर अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
मला वाटतं लोणीकर साहेब जे हां
रेल्वेनं पाणी सुद्धा आपण मिरजेवरून दिलेलं आहे आणि आता आपण 25 लाख लिटर पाणी लातूरला मिरजेवरून रेल्वेनं देतोय.
हो.
आजूबाजूचे जे काही पाण्याचे सोर्स आहेत, बोर आहेत,
जलस्रोत जे आहेत ते. हां.
धरणातून घेतलेलं पाणी आहे, चर खोदलेले आहेत, हे पाणी संपण्याची शक्यता आहे. आणि म्हणून पर्यायी व्यवस्था म्हणून आपण जालना जिल्ह्यातल्या लोअर दुधना प्रकल्पातून लातूरला रेल्वेनं पाणी देण्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. 2 कोटी रुपये खर्च करून आपण लातूरला किंवा लातूर वरून काही ग्रामीण भागासाठी लागेल तर पाणी, तर आपण ती उपाययोजना पर्यायी उपाययोजना म्हणून केलेली आहे. हा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे.
लोणीकर साहेब, आणखी बरोबर
विभागीय आयुक्तांनी हा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि लातूरला वेळ प्रसंगी पर्यायी व्यवस्था म्हणून लोअर दुधनामधून पाणी देण्याची उपाययोजना सरकार करत आहे.
आतापर्यंत योजना होत्या त्या केंद्रातल्या होत्या, आपण राबवत होतो. आपल्याकडे आता मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजनाही आहे, जलस्वराज 2 अशी आहेत. म्हणजे शासन निधी कमी पडू देत नाही आहे, लोकसहभागही वाढतोय, शासनाची संवेदनशीलता याच्यात दिसते. मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजनेबद्दल काय सांगाल? आपल्याला अगदी थोडक्यात सांगताय.
राज्यामध्ये आपल्या स्वतःची पाणी पुरवठा योजना नव्हती. आपण केंद्र सरकारची भारत निर्माण योजना आहे, राष्ट्रीय पेयजल योजना आहे, केंद्र सरकारच्या योजनेतूनच राज्याला पाणी देत होतो. म्हणजे केंद्राचा 50% पैसा आणि राज्याचा 50% पैसा. पण आपल्या राज्यासाठी आपली स्वतःची योजना नव्हती, आपण केंद्रावर अवलंबून होतो. गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, देशातल्या अनेक राज्यात स्वतःच्या योजना आहेत, पण महाराष्ट्राला मात्र स्वतःची योजना नव्हती. आपण माननीय मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजना या राज्यामध्ये आणलेली आहे. 2,500 कोटी रुपये आम्ही 4 वर्षामध्ये खर्च करणार आहोत. गावनिहाय आराखडा तयार केलेला आहे. 4,000 कोटी रुपये खर्च करून, 2,500 कोटी रुपये खर्च करून 4 वर्षामध्ये आपण ही मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजना राबवणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं ज्या बंद पडलेल्या योजना आहेत वर्षानुवर्ष, या बंद पडलेल्या योजनेचं पुनर्जीवन करणे, त्या दुरुस्त करणे, 1100 गावांच्या ह्या पिण्याच्या पाण्याच्या योजना दुरुस्त करण्याचा सरकारचा संकल्प आहे.
हो, बरोबर. मला वाटतं लोणीकर साहेब,
1100 गावाचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि साधारणतः राज्यामधल्या ज्या जिल्हा परिषद आहेत आणि जिल्हा परिषदेने जो आराखडा तयार केलेला आहे, या वर्षीचा 500 कोटी रुपयाचा आराखडा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
हो,
500 कोटी खर्च करून आम्ही राज्याच्या स्वतंत्र ग्रामीण पाणी पुरवठा योजनेतून लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां, मला वाटतं यावेळी आणि पाऊस चांगला पडेल असं भाकीत ते अर्थात आपण गृहीत न धरता अशा प्रकारच्या उपाययोजनातून आणि लोकसहभागातून आणि शासनाच्या निधी संपन्नता आणि इतर गोष्टींवर आपण याच्यावर मात करू शकू. आज आपण 9:30च्या बातमीपत्रात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आभार.
रखरखत्या उन्हाचा तडाखा राज्याच्या बहुतांश भागांना बसत असून अनेक भागात तापमापकाचा पारा चांगलाच चढला आहे. चंद्रपूर शहरातही गेले 8 दिवस तापमान 45 अंश सेल्सिअस आणि त्यापुढे जात आहे. उन्हाच्या काहिलीमुळे नागरिक दुपारी घराबाहेर पडणं टाळत असल्यानं रस्त्यावरही सकाळी 10 नंतर सामसूम असते. उष्णतेच्या लाटेमुळे लग्नसराईच्या दिवसातही सराफ आपली दुकानं दुपारी बंद ठेवत आहेत. या भागात कोळसा खाणी असल्यानं रात्री थंडावा मिळत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
यहाँ का टेम्परेचर ये इंडस्ट्रियल बेल्ट रहने की वजह से बहुत ज़्यादा रहता है हमेशा। विदर्भ में सबसे ज़्यादा चंद्रपुर जिला रहता है और ये अभी ये हाल है तो अभी अपना मई महीने में क्या होगा? अभी पानी भी नहीं मिलता, पानी की भी बहुत सारी दिक्कत है।
पुण्यातही पाऱ्यानं 40 गाठल्यानं उन्हाचा ताप कमी करण्यासाठी चेहऱ्यावर रुमाल बांधूनच नागरिक घराबाहेर पडत आहेत. घशाची कोरड थांबवण्यासाठी लिंबू सरबत, ताक यांचा आहार नागरिक घेत आहेत.
आणि त्यामुळे आजार चालू झालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही निंबू सरबत, थंड पेय जे काही मिळतील ते या ठिकाणी घेतो आणि त्याबाबत आम्ही प्रयत्नशील असतो.
नाशिकमध्येही अशीच परिस्थिती असून रस्त्यावर दुपारी शुकशुकाट असतो. गोदावरी नदीचं पात्रही पूर्णपणे सुकलं आहे. हवामान. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागातही तापमानात लक्षणीय वाढ झाली. वर्धा इथं 45 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात जास्त तापमानाची नोंद झाली. येत्या 2 दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात 44 ते 45 सेल्सिअस अंश इतकं तापमान राहील. तसंच उत्तर कोकणातही पारा चढलेलाच राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 36, किमान 25, नागपूर 43 27, पुणे 40 22, औरंगाबाद 41 26, नाशिक 40 21, कोल्हापूर 40 25, रत्नागिरी 34 25, सोलापूर 43 28 आणि अमरावती कमाल 42 तर किमान 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिशादर्शक यंत्रणेत स्वयंपूर्णता देणाऱ्या 7व्या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांकडून शास्त्रज्ञांचं अभिनंदन. दुष्काळ निवारणासाठी दीर्घकालीन आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय पथक दुष्काळग्रस्त भागातल्या पाणी स्थितीचा अभ्यास करणार. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून लोकसभेत पुन्हा गदारोळ. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संबंधित नेत्यांवर FIR दाखल करण्याच्या विनंती याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात पुढच्या आठवड्यात सुनावणी. MBBS आणि BDS प्रवेशासाठी येत्या शैक्षणिक वर्षाकरता 2 टप्प्यात नीट परीक्षा घ्यायला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. आणि राज्यात उन्हाची काहिली वाढली, नागरिक त्रस्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.